साई बाबा की, साईनाथ महाराज की। श्रद्धा सबूरी की सद्भावना से करते हैं साधना, हर रोज होती रहे शिरडी की परिक्रमा, ओ हर रोज होती रहे शिर्डी की परिक्रमा. साई राम, ओम साई श्याम, ओम साई राम, ओम साई श्याम.
सहज आजी शेजारी बसलो होतो मी, तर आपले हे आहेत गायक प्रवीण, तर दरवर्षी ते एक गीत ते त्या ठिकाणी सादर करत असतात, पारसजी पण असतात. तर ते त्याच्याबद्दल शंकाच नाही काही, त्यांचा आवाज, ते मधुरवाणी सगळं अगदी व्यवस्थित आहे. जस्ट मी त्यांना म्हटलं की आपण अवधूत गुप्ते जे आहेत, पुढचं गाणं आपण त्यांच्याकडनं आपण ते घेऊ, त्यांना ती माहिती आपण दिली का बरोबर ते रचतात सगळं. तर मला अजितनी एक प्रश्न विचारला, बाबा अभय, आपल्याकडे ते काय पैसे वगैरे काही देण्यासारखे नाही, ते लाखांनी पैसे लाखांनी पैसे मागतात. मी म्हणलं अजित, आपल्या दोघांचं बोलणं चालू असताना तुला एक रुपया तरी मागितलं का? अवधूत गुप्तेंचं गाणं पुढच्या वर्षी फ्लॅश झालं पाहिजे एवढाच विषय आहे, तो होईल ना. तिथं पैसे कोणी मागितले तुमच्याकडे? ते पैसे उपलब्ध होतील, ते गाणं पण होईल. तर तुमच्या सगळ्यांची परवानगी घेऊन मी ह्या आता एक अवधूत गुप्तेंना ह्या वर्षीच सांगून टाकतो आणि आपण त्यांना जो काय मसाला हवा असतो, जी काय माहिती हवी असते, ती सगळी तुमची जबाबदारी आणि पुढचं गाणं 100% अवधूत गुप्ते साहेब यांचं राहील अशी मी सर्वांना या ठिकाणी खात्री देतो.
ग्रामस्थ आणि श्री साईबाबा संस्थान यांच्या संयुक्त विद्यमानानं साई परिक्रमा महोत्सव या ठिकाणी होतोय. करता हा या महोत्सवाची वाट आपल्याबरोबरच खऱ्या अर्थानं बाहेरचे जे दूरदूरचे साई भक्त आहेत ते खऱ्या अर्थानं बघत असतात.
बापू, एक हे जे पोस्टर आहे, मी आलेलं हे पोस्टर पाहिलं कालच. मला ऑस्ट्रेलियाचे एक साई भक्त आहेत, लेडीज आहेत, त्या त्या ठिकाणी स्थायिक आहेत, त्यांनी हे पोस्टर पाठवलं. म्हणजे आपलं हे सोशल मीडिया किती जोरदार काम करते याचा प्रत्यय या ठिकाणी येतो की लंडनपर्यंत व ऑस्ट्रेलियापर्यंत हे आपलं पोस्टर त्या ठिकाणी गेलं आहे आणि विशेष करून ऑस्ट्रेलियाचे जवळपास 13 ते 14 साई भक्त या ठिकाणी येतात, ही देखील तेवढीच महत्त्वाची बाब आहे. आता मी वर्गात उशिरा आलेलो आहे, तर थोडा विद्यार्थी थोडा असेल, परंतु मी जास्ती काही तुम्हाला उपदेशाचे डोस पाजणार नाही, परंतु हीच विनंती करेल की हा अविस्मरणीय सोहळा आहे, तो अति अविस्मरणीय करण्यासंदर्भात आपण सर्वांनी हातभार लावला पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एक विनंती या ठिकाणी मी अशी करतो संयोजन मंडळीला की वेळोवेळी मी मागच्या वेळेस पण सांगितलं की आपण जे चलचित्र तयार करताय म्हणजे विद्यार्थ्यांचे, त्या पालकांचं असं म्हणणं आहे की आपण ते एका ठिकाणीच ठेवावेत, जेणेकरून जे सर्व परिक्रमाधारक आहेत, जे साईभक्त आहेत, त्यांना त्याचा बघता येईल किंवा त्याचा त्यांना आपण म्हणतो की त्यांचा लाभ घेता येईल, बघता येईल आणि तेवढाच विद्यार्थ्यांना देखील जास्ती एक्झर्शन होणार नाही. कारण अनेक पालकांचं तेच म्हणणं आहे की ते एक्झर्शन खूप होतं विद्यार्थ्यांचं आणि बऱ्यापैकी विद्यार्थी त्या ठिकाणी आजारी पडतात. त्याच्यामुळे संयोजक कमिटीला माझी हीच विनंती आहे की एका ठिकाणी एक चांगली स्पॉट ठरवून आपण त्या शालेय विद्यार्थ्यांच्या ज्या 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 काही असतील चलचित्र, त्याचं आपण त्या ठिकाणी प्रदर्शन करावं. आणि पुनश्च एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. आणि हा जो परिक्रमा आहे हा सद्गुरू साहेबांच्या आशीर्वादाने चालू झालेला आहे, त्याच्यामुळे आपण करतोय, आपण खारीचा वाटा उचलतोच, परंतु स्वतः सद्गुरू साईबाबा या परिक्रमामध्ये असतात असा अनेक अनुभव साई भक्तांचे आहेत. त्याच्यामुळं आपण हा केला नाही तरी साईबाबा आहेत, त्याच्यामुळे हा उत्सव हा मोठा उत्सव आहे, तो मोठा अविस्मरणीय होणारच असं मला वाटतं.
नियोजनाच्या बैठकीसाठी आपण सर्वजण या ठिकाणी एकत्र झालेलो आहोत. नियोजन मागील वर्षाप्रमाणेच याही वर्षी यशस्वी नियोजन झालेलं आहे असं म्हणायला काही हरकत नाही. सर्वप्रथम आपण सर्वजण टाळ्या वाजवून या सर्व समितीचं अभिनंदन करूयात. त्याच्यामध्ये आपण सर्वांनी उत्स्फूर्तपणे सहभाग घेऊन या ठिकाणी हा सगळा विषय आहे तो आणखी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. अनेक जणांनी आपापल्या बऱ्याच जणांच्या फेसबुकवर, ट्विटरवर, इन्स्टावर, स्नॅपचॅटवर अजून हा विषय पोहोचलेला नाही आहे. त्यांनी लवकरात लवकर हा सगळा विषय लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सर्वांनी तो अपडेट करून लोकांपर्यंत पोहोचवायचा आहे. हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय आहे. दुसरा महत्त्वाचा विषय म्हणजे की आपण या परिक्रमेमध्ये डीजे बंदीचा जो निर्णय घेतला तो निर्णय अतिशय स्वागतार्ह आहे. सगळ्यांसाठी अभिनंदनाचा या ठिकाणी हा विषय आहे. परंतु हे करत असताना याच्यामध्ये एक अतिरिक्त सूचना एवढीच आहे की ज्या ठिकाणी आपल्याला सूचना देण्यासाठी माईकची गरज आहे ते माईकचे 2-3 ठिकाणं आपल्याला ज्या ठिकाणी अनावश्यक गर्दी होते किंवा ज्या ठिकाणी चिवळ रस्ता आहे त्या ठिकाणी माईक सिस्टीम उभे करणं गरजेचं आहे. जर काही आपल्याला अचानकपणे जर सूचना द्यायची असेल तर त्या ठिकाणी त्या सूचना आपल्याला त्या माध्यमातून देता येतील. तिसरी आणि चौथी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आपण सर्वजण या ठिकाणी जे जे आत्ता कार्यक्रम होत आहे त्या सगळ्या कार्यक्रमाला बापू आपण सगळ्यांनी वेळेवर उपस्थित राहिलं पाहिजे, का जेणेकरून हे सगळे कार्यक्रम वेळेमध्ये होईल. आपली जी पहिल्या दिवशी म्हणजे सकाळची जी मिरवणूक आपण सुरू करतो त्या मिरवणुकीला बऱ्याचदा उशीर व्हायला कधी कधी काही कारणास्तव हे होत असतं, तर आपण ते सगळं राईट टाईम या ठिकाणी काढण्यासाठी मागील वर्षी सारखंच प्रयत्न करूयात. बाकी सगळे नियोजन जे आहे ते व्यवस्थित झालेलं आहे. सगळे लोकांचं सहभाग याच्यामध्ये वाढत आहे. ज्यांना ज्यांना कोणाला या नियोजनामध्ये यायचं आहे त्यांचा आणखी सहभाग वाढवून त्यांना वेगवेगळ्या व्यवस्थामध्ये आपण सगळेजण सहभाग घेऊयात आणि ही जी परिक्रमा आहे ही ऐतिहासिक परिक्रमा ह्याच वर्षी होईल यासाठी आपण सर्वजण प्रयत्न करूयात. धन्यवाद.
वरती पडता पाऊल झाली सुंदर पाऊल वाट, ग्रीन अँड क्लीन शिर्डी आणि ग्रामस्थांनी सुंदर दाखवून दिली ही शिर्डी परिक्रमाची महोत्सवाची वहिवाट. या वहिवाटीमध्ये मला या 4-5 वर्षामध्ये जो अनुभव आलेला आहे तो तुम्ही एक्सेप्ट करा अथवा नका करू, पण माझ्या मनामध्ये एक सल आहे, ती अशी आहे की या परिक्रमेमध्ये साईबाबांप्रती असणारी जी भक्ती आहे त्या भक्तीपोटी 70च्या पुढचे काही वयस्कर लोक प्रवास करत असतात. ते करत असताना त्यांच्या पायाला अँकलेट असतात, त्यांना बसण्याला तिथपासून तर इथपर्यंत कुठेही जागा नसते. त्याचबरोबर काही महिला भगिनी त्यांच्या छोट्या बालकाला घेऊन 1.5-2 वर्षाच्या, ती फक्त साईबाबांप्रती भक्ती असते म्हणून ती घेऊन फिरतात आणि ते फिरत असताना ज्यावेळेस ते बाळ रडतं त्यावेळेस त्यांना दूध म्हणजे दूधपान करण्याकरता जागा नसते आणि त्या काय करतात, एका बाजूला खाली बसतात, पदर ओढून त्या बाळाला पाजण्याचा प्रयत्न करतात आणि ते का बसले म्हणून आपल्यातले काही जण त्यांना मदत हवी आहे का म्हणून विचारण्यासाठी जातात. त्यावेळेस ती बाई अजून असं तोंड करते किंवा 2-3 महिला पाठीमागं राहतात. तर ते गोष्ट थोडीशी खेदात्मक वाटते मला माझ्या दृष्टिकोनातून. आपल्याला कशी वाटते ती पहा. माझ्या म्हणण्यानुसार त्यांना 2 बॅरिकेड कुठंतरी असावे स्तनपानासाठी आणि वृद्धांना आरामासाठी, असे एक नियोजनामध्ये थोडीशी बदल करावी ही सूचना मला या ठिकाणी मांडायची होती. धन्यवाद सर.
धन्यवाद गायकवाड सर, तुम्ही मांडलेल्या सूचनाचा आदर केला जाईल. यानंतर नाही ठेवा हो त्यांच्या, मी तोपर्यंत मन
कन्क्लूड करावं लागलं. पॉईंट लय आले नेमकी माझ्याकडे, मी करतो कन्क्लूड. सर्वप्रथम सर्वांचं मनापासून स्वागत. अतिशय चांगल्या वातावरणात ही शिर्डी ग्रामस्थांची मीटिंग या ठिकाणी संपन्न झाली.
मला वाटतं की प्रथम दिवसापासून सर्वच शिर्डीकरांनी या परिक्रमेचं अतिशय महत्त्व जाणलं आणि आमच्या सोबत या गोष्टीला पाठिंबा देऊन, मग कोणी सक्रिय असेल, कोणी शांतपणे असेल, पण प्रत्येकाने या परिक्रमेत आपला सहभाग नोंदवल्यामुळंच 6व्या वर्षात आपण ही परिक्रमा इतक्या मोठ्या स्वरूपावर घेऊन जाऊ शकतो. कदाचित प्रथम परिक्रमा करताना जर आम्ही हा विषय मांडला असता की हा परिक्रमा ही एका दिवसाची नसते, आमच्या मनात पहिल्या दिवसापासून हे होतं की परिक्रमा ही 365 दिवस चालली पाहिजे आणि त्याच्याही पुढे जाऊन ती 24/7 भविष्यात जर तशा सुविधा जसं आता इथं मांडलं गेलं तशा जर झाल्या, आपण निश्चितपणे त्या कराल, करून घ्याल, तर ती 24/7 चालली पाहिजे अशी आमच्या मंडळाची कल्पना आहे. निश्चित याच्यात भैयांनी मला वारंवार कायम ते एक म्हणत होते का तुम्ही रुटीनली काम करू शकता, जर काही शासकीय प्रशासकीय मग CSR fund असतील, लोकसभेचे राज्यसभेचे खासदार जे कुठेही फंड देऊ शकतात त्यांनाही आपण भेटू. अनेक इंडस्ट्रियलिस्ट आहेत, मला वाटतं ते काम सातत्यानं चाललं पाहिजे. परिक्रमा फक्त 13 फेब्रुवारीच्या आसपास आपण न बोलता आपण स्वतःहून देखील परिक्रमा हा शब्द कायम आपल्या मुखात असला पाहिजे. जिथे जिथे संधी मिळेल तिथे प्रत्येकाने ते प्रमोट करून त्याचं काय काम आपल्याला करता येईल याचा प्रयत्न केला पाहिजे असा माझा विचार आहे. मला ज्या ज्या वेळेस मी अनेक वेळा आपण शिर्डीत बघतो की कुठेतरी वातावरण असतं, अरे आता कुंभमुळं शिर्डीत गर्दी कमी आहे, अमुकमुळं तमुक आहे, परंतु मी काय करू शकतो याचा कोणीच विचार करत नाही. मी माझ्या मते आम्ही रोजच्या रोज काही परिक्रमाचे जे काउंटडाऊनचे पोस्टर असतील, मग काही व्हिडिओज असतील, आमच्या मित्रांनी केलेल्या शिर्डी परिक्रमेसंदर्भातल्या बातम्या असतील, त्यांनी केलेलं लाईव्ह स्ट्रीमिंग असेल, हे आपण कोणीच फॉरवर्ड करत नाही. बाकी सगळं करतो, बाकी नाही नाही ते करतो, परंतु जर माझ्या मते आज जर आपण हा संकल्प घेऊन इथून एक 50 लोक असं गृहीत धरा, या 50 लोकांनी जर प्रत्येक येणाऱ्या पुढच्या 12-13 दिवस शिर्डी परिक्रमाच्या काही पोस्ट फॉरवर्ड केल्या, त्यांच्या ब्रॉडकास्ट केल्या, लिस्टला काही ग्रुपला टाकल्या, स्टेटसला ठेवलं, तरी खूप मोठ्या प्रमाणात या शिर्डी परिक्रमेचा प्रचार प्रसार होणार आहे आणि तो माझ्या मते सर्वांनी करावा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा विषय पोहोचवावा. अनेक चांगल्या सूचना या निमित्तानं आल्या. सर, मी खरंच तुम्हाला धन्यवाद देईल. एक चांगली सूचना जी खरोखर महिलांकरता, ज्या मुलं लहान तान्या बाळाकरता, यावर्षी नक्की सर आपण ते इन्क्लूड करू. आणि तुम्ही जे म्हटले काही ठिकाणी बाहेरून आणून निदान खुर्च्या जशा ठेवल्या तशा आपण जशा पाणी बॉटल्स काही ठिकाणी ठेवतो, तर परिक्रमा मार्गावर निदान अशा 50-50च्या बंचमध्ये काही खुर्च्या देखील आपण तात्पुरत्या स्वरूपात ठेवू.
परंतु परिक्रमा आता नित्य झालेली आहे. आपल्याकडचे नारायणजी जराडे असतील, मनोजी वाघ असतील, देऊळकर महाराज असतील, गवारे साहेब असतील, अनेक जण त्यातले मी कदाचित नावं माझ्या संदर्भात दाभाडे सर असतील, ज्यांनी आत्ताच पूर्ण वर्षाची पूर्ती केली असे रतनजी बच्चे असतील. गेल्या 3 एक वर्षापासनं, 4 वर्षापासनं दर एकादशीला परिक्रमा करणारे आपले उत्तमरावजी मते पाटील असतील, असे अनेक लोक आहेत की जे नित्य करतायत. त्यांनी तो जो भाव आहे परिक्रमा मार्गावर इतका छान वसवला आहे का त्यांना जागोजागी भैया कुठे पाण्याचा असेल, कुठे चहाचा असेल आणि कुठे नाश्त्याचा आणि परिक्रमा पूर्ण झाल्यावर जेवणाचा असा एक दातृत्वाचा चांगला भाव संपूर्ण परिक्रमावर तयार झालेला आहे. आपल्याकडे इथे शंकर आभारे म्हणून त्यांचे एक दोन हॉटेल्स आहेत. रोजच्या रोज या लोकांना जिथं पाहिजे तिथं आणि वेगवेगळ्या प्रकारचा नाश्ता ते या नित्य परिक्रमाला देतात आणि एक चांगल्या प्रकारचं वातावरण चांगलं त्या निमित्तानं निर्माण झालेलं आहे. आणि आपण जसं म्हणतो की साधारणतः 100पेक्षा अधिक लोक अन्नदान करतात. निश्चितपणे यावर्षी आपण त्यांना उपवासाचं देखील सांगून त्यांना कोऑर्डिनेट करण्याचा प्रयत्न करू. साईबाबा संस्थांकडून आपण अनेक वेळा त्यांच्याकडून सहकार्य मागतो. नो डाऊट ज्या गोष्टी त्यांना तदर्थ समिती पुढे न जाता काही करायच्या त्या नक्की करतायत. यावर्षी आपण त्यांना त्यांच्या अधिकारात, त्यांच्या क्षेत्रात पादुका दर्शनाकरता ठेवा असा एक प्रस्ताव दिला होता, परंतु तो त्यांच्या काही अडचणीमुळे ते म्हणे का आम्ही याचं घेऊ पण बघा. मग नंतर जे
विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित अत्याधुनिक सुविधांसह नव्या स्वरूपात आत्मा मालिक हॉस्पिटल, शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. प्रधानमंत्री जन आरोग्य योजना व महात्मा ज्योतिराव फुले जन आरोग्य योजना मान्यता प्राप्त रुग्णालय. मोफत उपचार व शस्त्रक्रिया, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD केस पेपर फ्री, सर्व प्रकारचे फिजिओथेरपी मोफत. गरजू रुग्णांसाठी मोफत शिबिराची सुरुवात 1 डिसेंबर 2024 पासून ते 21 जून 2025 जागतिक योग दिनापर्यंत मोफत शिबिर चालणार आहे. तरी सर्व रुग्णांनी या शिबिराचा लाभ घ्यावा. संपर्क क्रमांक 9090919196 तसेच 7304755655.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक 5 मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून 10 मिनिटांच्या अंतरावर, MSEB pole connection.
20 फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत 18 मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, 9921219561, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, 9767066685.